श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आता 4 डिसेंबरला आहे दत्तजयंती. दत्तजयंती निमित्तानं आपल्यापैकी बरेच जण गुरुचरित्राचं पारायण हे करणारच असतील. कोणी स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये सामूहिक पारायणाला बसणार असतील तर आपल्यापैकी काही जण घरीच गुरुचरित्राचं पारायण हे करणार असतील. दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये दत्तजयंती निमित्तानं अखंड नामजप यज्ञ सप्ताह हा होत असतो आणि या सप्ताहामध्ये गुरुचरित्राचं पारायण हे स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये होत असतं. दत्तजयंती निमित्तानं अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाची सेवा आहे ती म्हणजे गुरुचरित्राचं पारायण करणं ही होय. आपल्यापैकी बरेच जण गुरुचरित्राचं पारायण हे दत्तजयंती निमित्तानं करत असतात. मनुष्य जन्मामध्ये आल्यानंतर प्रत्येक मनुष्याने एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण हे जरूर करावं, कारण गुरुचरित्राचं पारायण करणारी व्यक्ती ही मुळातच भाग्यवान आणि पुण्यवान अशी मानली जाते. गुरुचरित्राचं पारायण करणं ही काही साधी सोपी गोष्ट नाही. ज्यांच्या भाग्यामध्ये नशिबामध्ये दत्त महाराजांची सेवा करणं, स्वामी महाराजांची सेवा करणं लिहिलेलं असतं त्यांच्याचकडनं गुरुचरित्राचं पारायण हे स्वामी महाराज दत्त महाराज करून घेत असतात. आणि ही सेवेची संधी आपल्याला सर्वांना दत्त जयंती निमित्तानं आता मिळत आहे. म्हणून आपण प्रत्येकाने गुरुचरित्राचं पारायण हे दत्त जयंती निमित्तानं अवश्य करावं. येत्या 28 नोव्हेंबरपासून ते 4 डिसेंबरपर्यंत या सप्ताहाच्या कालावधीमध्ये दत्त जयंती निमित्तानं स्वामी महाराजांच्या केंद्रात गुरुचरित्राचं पारायण हे केलं जात असतं. तर ज्यांना गुरुचरित्राचं पारायण स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये जाऊन करणं शक्य असेल तर त्यांनी स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये जाऊन करावं. याच्या निमित्ताने तुमच्याकडून खूप मोठी सामूहिक सेवा ही घडेल आणि त्याचे अधिक पटीने लाभ हे तुम्हाला होतील. आणि ज्या सेवेकरांना केंद्रामध्ये जाऊन सामूहिक पारायणाचा लाभ हा घेता येत नसेल त्यांनी घरीच पारायण हे करायचं आहे. आणि हे पारायण आपल्याला सप्ताहाच्या 7 दिवसांच्या कालावधीमध्येच करायचं आहे. गुरुचरित्राचं पारायण केल्याने आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठे बदल हे होत असतात. गुरुचरित्राचं पारायण हे आपण कसं करायचं आहे, त्याचे नियम अटी काय आहेत, खाण्यापिण्याचे नियम काय आहेत, कोणते नियम आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करताना पाळायचे आहेत याबद्दलची माहिती देणारा व्हिडिओ हा चॅनलवर लवकरच येईल. आणि म्हणूनच गुरुचरित्र पारायणाची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही जर अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आता जरूर करा आणि इथून पुढे येणारे संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच अत्यंत महत्त्वाची माहिती देणार आहे की एकदा जरी आपण आपल्या आयुष्यामध्ये गुरुचरित्राचं पारायण केलं तर आपल्याला त्याचे काय लाभ होतात, आपल्याला गुरुचरित्र पारायणाचं काय फळ मिळतं. गुरुचरित्राचं पारायण आपण आपल्या आयुष्यामध्ये एकदा जरी केलं तर आपल्या जीवनामध्ये कोणते मोठमोठे बदल हे होत असतात आणि त्याचप्रमाणे या गुरुचरित्र वाचनाची फलश्रुती ही काय आहे.
याबद्दलच अत्यंत महत्त्वाची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि म्हणून ही महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. श्री गुरुचरित्र हा सिद्ध मंत्ररूप आणि महाप्रसादिक आणि वरद ग्रंथ असा आहे. श्री गुरुदर्शनाची तळमळ असलेल्या आणि घरदार सोडून निघालेल्या नामधारकास श्री सिद्ध मुनींनी म्हणजेच श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी जगाच्या कल्याणाकरता या ग्रंथाचे निवेदन हे केलेले आहे. गुरुचरित्र या ग्रंथाचे आपण सप्ताह पद्धतीमध्ये पारायण केल्यास आपली सेवा भक्तीही फलद्रूप होते आणि त्यासोबतच आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचे आणि दत्त महाराजांचे कृपाशीर्वाद हे लाभत असतात. तसंच आपण जर गुरुचरित्र या ग्रंथाचं संकल्पयुक्त पारायण जर केलं तर आपल्याला या पारायणाचं फळ हे हमखास मिळत असतं. जेव्हा कोणत्याही कामामध्ये खूप प्रयत्न करून, खूप कष्ट आणि मेहनत घेऊन यश हे मिळतच नाही, तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला या आपल्या ज्या काही सर्व समस्या आहेत तर त्या समस्या दूर होण्यासाठी, या समस्या सोडवण्यासाठी एकदा जर आपण आपल्या आयुष्यामध्ये गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण केलं तर आपल्या आयुष्यामध्ये कितीही कठीण समस्या जरी असल्या तरी सर्व समस्या या नक्की दूर होत असतात. जेव्हा तुम्हाला असं वाटत असेल की आता आयुष्यामध्ये सर्व काही संपलेलं आहे, इथून पुढे जाण्याचा कुठलाच मार्ग हा आपल्याला दिसत नाहीये, आता आपल्या आयुष्यामध्ये काहीच होऊ शकत नाही, आपल्या आयुष्यात आता काहीच उरलेलं नाही, आता कुठं जावं आणि काय करावं हे जेव्हा तुम्हाला कळत नसेल तर अशा वेळेस तुम्ही गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण हे एकदा नक्की करून बघा. यामुळे तुमच्यावर जे काही संकट आलेलं असेल तर त्या संकटातून बाहेर निघण्याचा मार्ग आपले गुरु स्वामी महाराज दत्त महाराज आपल्याला स्वतःच दाखवत असतात. तुमच्यावर जे काही संकट आलेलं असेल त्या संकटातून तुम्हाला स्वामी महाराज दत्त महाराज स्वतःच बाहेर काढतील, जर तुम्ही गुरुचरित्र या ग्रंथाचं अगदी मनोभावे पारायण केलं तर. तुमच्या आयुष्यामध्ये जे काही सर्व संकट आहेत ते संकट दूर होण्यासाठी तुम्ही स्वामी समर्थ महाराजांना, दत्त महाराजांना विनंती केलीत आणि गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण केलं तर तुमची ती सर्व समस्या स्वामी महाराज दत्त महाराज नक्कीच दूर करत असतात. त्या संकटाशी लढण्याची ताकद स्वामी महाराज दत्त महाराज तुम्हाला देतात आणि त्या संकटातून बाहेर सुद्धा तुम्हाला तेच काढत असतात. म्हणजे जिथे सर्व काही संपलं आहे असं आपल्याला जेव्हा वाटत असतं तर तिथूनच जगण्याची एक नवीन आशा आपल्याला स्वामी महाराज दत्त महाराजच देत असतात. गुरुचरित्राचं पारायण आपण एकदा केलं तर यामुळे जीवनाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन हा सकारात्मक होत जातो आणि आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा खूप मोठे सकारात्मक बदल हे घडत जातात. जिथे सर्व शक्ती असमर्थ होतात तिथे फक्त स्वामी महाराजांचीच शक्ती ही समर्थ असते. आणि म्हणून जर तुमच्यावर अचानक कुठलं तरी एक मोठं संकट आलेलं आहे आणि त्या संकटातून बाहेर निघण्याचा मार्ग तुम्हाला दिसत नाहीये आणि आता सगळं काही संपलं आहे असं जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही एकदा गुरुचरित्राचं पारायण हे करून बघा. यामुळे तुम्हाला जगण्याची एक नवीन आशा मिळेल, जगण्याचा एक नवीन आशेचा किरण तुम्हाला नक्कीच दत्त महाराज स्वतः दाखवतील. जेव्हा आपण संकटामध्ये सापडलेलो असतो तर तेव्हा आपण कमावलेला पैसा अडका किंवा आपल्या जवळची माणसं जी आहेत तीसुद्धा आपल्याला कामात येत नाहीत कधीकधी. पण आपण दत्त महाराजांची जी काही सेवा करतो तर ती सेवा आपल्याला अशा प्रसंगी नक्कीच कामात येत असते. दत्त महाराज, स्वामी महाराज आपली साथ कधीच सोडत नाही. एकदा जरी तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण केलं तर स्वामी महाराज, दत्त महाराज तुमच्या पाठीशी कायम उभे असतात. ते तुमची साथ कधीच सोडत नाही. मग अगदी कुठलाही संकट आलं तरीसुद्धा दत्त महाराज तुमची साथ नक्कीच देतील. आणि म्हणून दत्त जयंती निमित्तानं तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करण्याची ही सुवर्णसंधी यावेळी नक्कीच सोडू नका. गुरुचरित्र या ग्रंथाला पवित्र पाचवा वेद मानला जातो. या जगाचे चालक मालक पालक म्हणजेच ब्रह्मा विष्णू महेश यांचा या त्रिदेवांचा संगम, तसंच या कलियुगाचे एकमेव तारणहार म्हणजेच श्री दत्त महाराज यांचा कृपाशीर्वाद या कलियुगामध्ये आपल्याला लाभावा यासाठी आपण गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण आपल्या आयुष्यामध्ये एकदा तरी जरूर केलेच पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुरुचरित्राचं पारायण करणारी व्यक्ती ही मुळातच भाग्यवान आणि पुण्यवान असते. गुरुचरित्राचं पारायण करण्यासाठी सुद्धा आपल्या गाठी तितके पुण्य हे असावे लागते. मग भलेही तुम्ही कितीही धनवान असा, कितीही मोठे व्यावसायिक असा, कितीही मोठ्या नोकरीला असा, कितीही पैसा अडका तुमच्याकडे असेल, पण आपल्या गुरूंचा आशीर्वाद आणि आपल्या मनाचा दृढ निश्चय असेल की नाही मला श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण हे करायचेच आहे तर आणि तरच तुमच्याकडनं स्वामी समर्थ महाराज आणि दत्त महाराज गुरुचरित्राचं पारायण हे करून घेतील. आपण जर आपल्या घरी गुरुचरित्राचं पारायण केलं तर आपल्याला त्याचे 10 पटीने अधिक लाभ हे होत असतात. आणि आपण जर एखाद्या दत्तक्षेत्री किंवा स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये सामूहिक पारायण हे केलं तर त्याचे फळ आपल्याला 100 पटीने अधिक मिळत असते. आपण आपल्या घरी वैयक्तिक हे पारायण केलं तर त्याचं फळ हे आपल्याला तर मिळतंच, पण जर आपण सामूहिक सेवेमध्ये भाग घेऊन गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण केले तर त्याचे फळ आपल्याला 100 पटीने अधिक मिळत असते. आणि म्हणून दत्तजयंती निमित्तानं तुमच्या घराजवळ असलेल्या स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये गुरुचरित्राचं पारायण हे होत असेल तर तिथे तुम्ही नक्की सहभागी व्हा. तुमच्या मनामध्ये कुठलीही इच्छा असेल आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही जर संकल्पयुक्त गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण केलं तर तुमची ती इच्छा 100% नक्की पूर्ण होतच असते. ज्यांचे मन हे स्थिर राहत नाही, त्यांचे मनोबल हे खचलेले आहे, त्यांची एकाग्रता संपलेली आहे, ज्यांचं मन हे पूर्णपणे खचलेलं आहे, जी व्यक्ती मानसिक डिप्रेशनमध्ये गेलेली आहे, कुठल्या तरी एखाद्या गोष्टीचा तुम्हाला अतिशय त्रास होत आहे आणि त्या गोष्टीतून बाहेर निघण्याचा, त्या संकटातून बाहेर निघण्याचा मार्गच हा तुम्हाला सापडत नाही आहे. तुम्हाला सारखे सारखे आत्महत्येचे विचार तुमच्या मनामध्ये येत आहेत.
तर मग अशा वेळेस तुम्ही एकदा गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण हे जरूर करावं. यामुळे तुम्हाला तुमच्या समस्येतून बाहेर निघण्याचा मार्ग हा तर मिळेलच, त्यासोबतच तुम्हाला जी काही मानसिक अस्थिरता जाणवत असते ती सुद्धा तुमची दूर होते. तुमचे मन हे स्थिर होत असते. तुमच्या मनातील नकारात्मक विचार हे बाहेर जाऊन तुमच्या मनामध्ये सकारात्मक विचार हे येऊ लागतात. तुमच्या मनात सकारात्मक विचारांची वाढ होऊ लागते आणि तसंच यामुळे आपण आपल्या आयुष्याकडे सकारात्मक दृष्टिकोनाने बघू लागतो. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये मुलामुलींचे विवाह हे अडलेले असतील, विवाहयोग्य मुलामुलींचा विवाह जुळण्यास अनेक अडचणी निर्माण होत असतील, अशा परिस्थितीतही जर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण केलं तर तुमच्या मुलामुलींच्या विवाहामध्ये ज्या काही अडचणी निर्माण होत असतील तर त्या अडचणी दूर होतात आणि तुमच्या मुलामुलींचे विवाह सुयोग्य ठिकाणी जुळून येतात. त्याचप्रमाणे आपण आपल्या घरामध्ये जर गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण केलं तर कुठलाही पितृदोष हा आपल्या घरामध्ये असेल तर तो सुद्धा दूर होत असतो. मग तुमच्या घरामध्ये कितीही खडतर प्रखर पितृदोष असला तरीसुद्धा तो गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण केल्याने दूर होत असतो. त्याचप्रमाणे नोकरीमध्ये येत असलेल्या सर्व समस्यासुद्धा गुरुचरित्र या ग्रंथाच्या पारायणाने दूर होत असतात. तसंच नोकरी लागण्यासाठी तुम्हाला जर खूप अडचणी येत असतील तर तुम्ही एकदा गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण केलं तर तुमच्या नोकरी लागण्याबाबतच्या ज्या काही सर्व समस्या अडचणी असतील त्या अडचणीसुद्धा यामुळे दूर होत असतात आणि तुम्हाला चांगल्या ठिकाणची नोकरीही लागत असते. त्याचप्रमाणे जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी या येत असतील, कर्जबाजारीपणा हा तुमच्या घरामध्ये असेल, आलेला पैसा हा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, तुमचं दारिद्र्य हे जर जात नसेल, खूप कष्ट आणि मेहनत घेऊन सुद्धा तुम्हाला अपेक्षित अर्थप्राप्तीही होत नसेल, माता लक्ष्मीची कृपादृष्टीही जर तुमच्यावर नसेल तर तुम्ही गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण केले तर तुमचे दारिद्र्य जाऊन माता लक्ष्मीची कृपाही तुमच्यावर होत असते. तुमच्या घरामध्ये आर्थिक उत्कर्ष हा हळूहळू होऊ लागतो. त्याचप्रमाणे ज्या दाम्पत्यांना खूप प्रयत्न करून सुद्धा संततीही होत नाहीये, खूप पैसा खर्च करून डॉक्टर दवाखाने करून सुद्धा संतती होण्याकरता काही अडचणी या जर येत असतील तर अशा वेळेस त्या दाम्पत्यांनी गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण जर केले तर त्यांना अपत्यप्राप्तीही नक्कीच होत असते. या गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाने जे दाम्पत्य संतानप्राप्ती व्हावी यासाठी प्रयत्न करत आहेत त्यांना उत्तम संतानप्राप्तीही होत असते. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये पती पत्नींमध्ये जर सारखे सारखे वादविवाद भांडणं होत असतील, सतत कोणत्या ना कोणत्या कारणावरून कटकटी या होत असतील, काहीही कारण नसताना सुद्धा भांडणंही एकदम टोकाला जात असतील, कायमच वादविवाद होत असतील तर पती पत्नींमधील ही भांडणं, वादविवाद, कलह, कटकटी यासुद्धा गुरुचरित्र या ग्रंथाच्या पारायणाने दूर होत असतात. काही काही वेळेस काही कारण नसताना सुद्धा केवळ गैरसमजामुळे आपल्या नातेवाईकांमध्ये सुद्धा आपले वादविवाद हे होत असतात. तर अशा वेळेसही जर आपण गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण केलं तर हे गैरसमजसुद्धा दूर होत असतात, हे वादविवादसुद्धा दूर होत असतात. जर आपण आपल्या घरामध्ये गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण केलं तर आपल्या घरातला वास्तुदोष हा सुद्धा दूर होतो. आपल्या घरात सकारात्मक वातावरण हे निर्माण होत असतं. आपल्या घरातली सर्व निगेटिव्ह एनर्जी ही आपल्या घराच्या बाहेर निघून जाते.
गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण केल्यामुळे आपल्या मनाला सुद्धा आनंददायी आणि प्रसन्न असं वाटत असतं. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद, चैतन्य आणि प्रसन्नता निर्माण होते. प्रखर खडतर पितृदोष आणि वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास त्याची आपल्याला प्रभावी अनुभव हे येत असतात. विशिष्ट समस्यांवर जसं लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर गुरुचरित्राचं वाचन केल्यास सकारात्मक अनुभव हा आपल्याला येतो. आपल्या कुंडलीतील ग्रह, नक्षत्रे, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करणं हा एकमेव रामबाण उपाय आहे. एकंदरीतच काय तर आपण जीवन जगत असताना आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला ज्या काही समस्या अडचणी येत आहेत तर त्या सर्व समस्या, अडचणी, दुःख, दारिद्र्य, संकट दूर होण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये एकदा जरी गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण केलं तर या सर्व समस्या, संकट, अडचणी आपल्या आयुष्यातल्या नक्कीच दूर होत असतात आणि आपल्या आयुष्याला एक वेगळीच सकारात्मक कलाटणीही मिळत असते आणि आपल्या जीवनात सकारात्मक बदल हे होत असतात. गुरुचरित्राचे पारायण केल्यामुळे आपल्याला स्वतः दत्त महाराज जगण्याची एक वेगळीच सकारात्मक दिशाही दाखवत असतात, आपल्याला जगण्याचा योग्य तो मार्ग दाखवत असतात. आणि म्हणूनच आपल्याला गुरुचरित्राचं पारायण हे करताना ते पूर्ण श्रद्धेने, भक्तिभावाने, विश्वासाने आणि पूर्ण मनोभावे करायचे आहे. असं कोणीतरी सांगितलं आहे आणि वाचायचं आहे म्हणून वाचायचं आहे असं न करता गुरुचरित्राचं पारायण हे आपण अगदी पूर्ण श्रद्धेने, भक्तीने, विश्वासाने आणि पूर्ण मन लावून करायचं आहे. याप्रमाणे जर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण हे एकदा जरी केलं तर तुमच्या आयुष्यातल्या सर्व समस्या या नक्कीच दूर होतील, तुमच्या जीवनातली सर्व संकटही दूर होतील. या ग्रंथाच्या पारायणाने आपल्या आयुष्यामध्ये असे कितीतरी मोठमोठे बदल होत असतात की ते आपल्याला समजून सुद्धा येत नाहीत. आणि म्हणूनच तुम्ही सुद्धा दत्त जयंती निमित्तानं गुरुचरित्राचं पारायण करण्याची ही अनमोल संधी चुकूनही सोडू नका. एकदा तरी तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण हे जरूर करा. तर याप्रमाणे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदा जर आपण गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण आपल्या आयुष्यामध्ये केलं तर कोणते मोठमोठे बदल हे होत असतात, आपल्या आयुष्यामध्ये आपण एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण हे का करावं आणि या पारायणाची फलश्रुती काय आहे याबद्दलची संपूर्ण महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. गुरुचरित्राचं पारायण केल्याने आपल्याला त्याचे काय लाभ होतात, काय फायदे होतात याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितली आहे. असे एक ना अनेक फायदे आपल्याला गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण केल्याने होत असतात आणि म्हणूनच तुम्हाला सर्वांना मी अतिशय कळकळीची विनंती करेल की तुम्ही गुरुचरित्राचं पारायण हे दत्त जयंती निमित्तानं नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.